Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आज जी बाबासाहेबांनी जे मूळ उद्देश होता की कुठेतरी हा जो समाज आहे, हा जो बौद्ध समाज आहे, हा पुढे न्यायला पाहिजे आपण, आणि तो कसा नेणार, तो म्हणजे आपल्या युवा पिढी थ्रू नेणार आहे. आता ही आपल्या सर्वांना एक काळाची गरज आहे एकसाथ यायची, कारण की तुम्हा सर्वांना, आम्हा सर्वांना माहित असेल की इकडे जे जे मनुवाद सरकार आहे ते आपल्या विरुद्ध किती जोमाने उभं आहे. अनेक लोक असतील, अनेक समुदाय असतील, अनेक जातीवादीचे लोक असतील जे आपल्या लोकांना, आपल्या समाजाला वेगवेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही सर्वांनी एकच ध्येय निर्माण करून एकच भारतीय बौद्ध महासभेच्या अंडर काम करावं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बौद्ध समाजाने आपापसात भांडण न करता एकत्र येऊन बाबासाहेबांनी बघितलेल्या विजनसाठी काम करावे, असे वक्तव्य अमन आंबेडकर यांनी वर्षावास सांगता समारंभ कार्यक्रमात केले. बौद्ध समाजाने आपापसात भांडण न करता एकत्र येऊन बाबासाहेबांनी बघितलेल्या विजनसाठी काम करावे, असे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अंतर्गत शहापूर तालुका महिला व पुरुष कार्यकारिणीच्या विद्यमाने वर्षावास व श्रामणेर शिबिर सांगता समारोप कार्यक्रमाचे आयोजन रविवारी सकाळी अकरा वाजता Kumar garden hall, Ganga road, Shahapur येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून अमन आनंदराज आंबेडकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. या कार्यक्रमासाठी चैत्यभूमी दादर येथील संघनायक पूज्य भंते धम्मपाल, पूज्य भंते सुमेध बोधी तसेच प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू अमन आनंदराज आंबेडकर, बार्टी पुणे येथे अतिरिक्त पदभार असलेले पुणे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे उपस्थित होते. तर भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, राष्ट्रीय सचिव राजेश पवार, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा संरक्षण विभाग उपाध्यक्ष हिरामन पगारे, जिल्हा संस्कार सचिव कांतीलाल भडांगे, जिल्हा कार्यालयीन सचिव प्रशांत गांगुर्डे, जिल्हा हिशोब तपासनीस भरत घनगाव, जिल्हा संघटक तथा शहापूर व मुरबाड तालुका प्रभारी संजय बन्सी भालेराव, ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणी संस्कार सचिव विजया दामोदर, शहापूर शहर अध्यक्ष अनिल तायडे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि स्वागत अध्यक्षा शहापूर तालुका महिला कार्यकारिणी अध्यक्षा करुणा कांतीलाल भडांगे यांच्या नेतृत्वाखाली पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संरक्षण विभाग सचिव निखिल धनगर तसेच महिला कार्यकारिणी सरचिटणीस मृणाल महेंद्र भोईरी यांनी केले.
सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. आज के इस प्रोग्राम के लिए तीन ऑफिसर, नौ सैनिक हाजिर है. आगे की कार्रवाई के लिए अनुमति चाहता हूँ. परेड जनरल सलामी देगा, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो.
क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. आणि आज आपण कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित आहात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार सुद्धा मानतो. आणि आज जो श्रामणेर शिबिर बसलाय त्यातली जी सगळी युवा पिढी आहे त्यांचे सुद्धा इकडे मी आभार मानतो आणि त्यांना सुद्धा वंदन करतो की आज जी बाबासाहेबांनी जे मूळ उद्देश होता की कुठेतरी हा जो समाज आहे, हा जो बौद्ध समाज आहे, हा पुढे न्यायला पाहिजे आपण, आणि तो कसा नेणार, तो म्हणजे आपल्या युवा पिढी थ्रू नेणार आहे. मी इकडचे वंदन वंदामी बनते जे चैत्यभूमीला असतात पूज्य भंते धम्मपालजी त्यांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी हा जो श्रामणेर शिबिर घेतला आणि तिकडे ते उपस्थित राहिले. आजकालच्या समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये जो बाबासाहेबांचा मेसेज आहे, जो बाबासाहेबांचा एक उद्देश होता की मला हा जो समाज आहे हा बौद्धमय झालेला पाहिजे, मला हा जो समाज आहे हा कुठेतरी एकसाथ झालेला पाहिजे. आणि कुठे ना कुठेतरी आपण ही जी वाटचाल करतोय, जे मीराताई आंबेडकरांनी जे कार्य पुढे धम्म कार्य जे पुढे न्यायचं काम केलं होतं आणि आता भीमराव साहेब जे पुढे कार्य करतायत की कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशभरामध्ये बाबासाहेबांनी जे कार्य केलंय ते कानाकोपऱ्यामध्ये पोहोचून आपल्या समाजाच्या लोकांना कुठेतरी एकसाथ घेऊन जेवढा जास्तीत जास्त बाबासाहेबांचा प्रचार, गौतम बुद्धांचा प्रचार होईल त्या मागे सगळे लागलेत. मी खास करून बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचा सुद्धा आभार मानतो, कारण की त्यांनी जो ध्येय घेतलाय, जिकडे जिकडे शहर आहे, जिकडे जिकडे तालुके आहेत, जिकडे जिकडे जिल्हा आहे, तिकडे तिकडे एक एक शाखा बांधतायत आणि सर्वांना भारतीय बौद्ध महासभेमध्ये सामील करतायत. आता ही आपल्या सर्वांना एक काळाची गरज आहे एकसाथ यायची, कारण की तुम्हा सर्वांना, आम्हा सर्वांना माहित असेल की इकडे जे जे मनुवाद सरकार आहे ते आपल्या विरुद्ध किती जोमाने उभं आहे. आपण सर्वांनी आपल्या येणाऱ्या युवा पिढीला इकडे सर्वांना समता सैनिक दलमध्ये सामील करावं, इकडे श्रामणेर शिबिरामध्ये सामील करावं. आताच आपल्या महिला अध्यक्षांच्या ताई बोलल्या की इकडे आम्हाला एक वाचनालय करायचंय, त्याबद्दल तुम्ही एक वाचनालय बांधाच, पण एक दर रविवारी आपलं जिकडे जिकडे एक बौद्ध विहार असेल तिकडे आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला तिकडे आज बसवायचं आणि त्या लोकांना बाबासाहेबांनी काय कार्य केले, गौतम बुद्धांचं या धम्मासाठी काय कार्य आहे, बाबासाहेबांनी हा धर्म का अपनावलाय आणि या धम्माचं महत्व काय आहे हे तुम्ही शिकवलं तरच आपल्या येणाऱ्या पिढीला हा धम्म, बौद्ध धम्म काय आहे हा समजेल.
आम्हाला पबचे खेळायला लागतं, आम्हाला पबजी खेळायला लागतं सकाळचं रविवारी.
मी इकडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या आजी माजी आज्यांना, सगळ्यांना मी इकडे एकच विनंती करतो की तुम्हीच तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीचं भविष्य उज्ज्वल करू शकता. ते म्हणजे तुम्ही तुमच्या पुढच्या येणाऱ्या पिढी असेल त्या लोकांना सांगाल की काय आहे बाबासाहेबांनी नक्की कार्य केलेलं आणि आपण कुठल्या काळातून आता कुठल्या स्तरावरती आलोय. आज इकडे जो महिलांचा जो एवढा समूह आलाय ते बघून खूप आनंद झाला की कुठेतरी महिला सुद्धा आजकाल बाहेर पडतायत घराच्या, कारण की बाबासाहेबांच्या आधीपासून जे कार्य जे आपण बघत असू तिकडे फक्त महिलांना चूळ आणि मूळच्या ऐवजी काय करायला दिलं नव्हतं.
कट कर थोडं थोडं कर, कट कर थोडं थोडं कर, मोठी एम बी बनवते, सेंड नाही होणार, थोडं थोडं कर.
आणि खास करून आता आपण जे बघतोय ते इकडे आपल्या शहराच्या महिला अध्यक्ष असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली अनेक शाखा उघडल्या असतील, इकडे अनेक महिला उपस्थित असतील आणि येणाऱ्या पुढच्या पिढीच्या महिला असतील त्या सुद्धा इकडे उपस्थित आहेत.
हां, कट कर परत. हां, असं कर, म्हणजे सेंड कर.
आणि अशा कार्यक्रमाला येणाऱ्या युवा पिढीने खास करून उपस्थित राहायला पाहिजे, कारण की त्याच कार्यक्रमातून आपल्याला आपला धम्म काय आहे आणि आपण आपल्या पुढचं कार्य कसं करायचं हे समजेल. मी जास्त वेळ न घेता तुम्हाला एवढंच विनंती करतो की अनेक लोक असतील, अनेक समुदाय असतील, अनेक जातीपातीचे लोक असतील जे आपल्या लोकांना, आपल्या समाजाला वेगवेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही सर्वांनी एकच ध्येय निर्माण करून एकच भारतीय बौद्ध महासभेच्या अंडर काम करावं आणि तुम्ही सर्वांनी आपापसामध्ये भांडणं न करता एका बाबासाहेबांनी जे धम्माचं कार्य केलंय, बाबासाहेबांनी एक जे या देशासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक विजन बघितलंय त्यासाठी तुम्ही सर्वांनी काम करावं.
आवाज आवाज नाही आवाज येणार. बाबासाहेबाचा पल्लू कसा पाहिजे होता? वडील काय करायचं?
इकडे तिकडे न भटकता आपणच मागच्या अनेक वर्षापासून, महिन्यांपासून मुद्दे बघतोय, आपलीच बौद्ध विहार असतील, आपलेच अनेक मुलं असतील हे इकडे तिकडे भटकतायत. आपले जे महाबोधी महाविहार आहे ते आपल्या ताब्यात नाहीये. अनेक इकडचे छोटे मोठे विहार पण असतील ते सुद्धा आपल्या बौद्धांच्या ताब्यात नाहीयेत. म्हणून मी तुम्हा लोकांना एवढी विनंतीच करतो की आपण सर्वांनी एकसाथ राहूया. आपले जेवढे बौद्ध विहार असतील, महाबोधी विहार असेल, अनेक विहार असतील, त्यासाठी आपण लढा देतोय, तो असाच लढा देत राहूया. आणि नक्कीच बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलंय आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने जे स्वप्न बघितलंय, मीराताईंनी जे धम्मयात्रा जी कार्य चालू केले ते कुठे ना कुठेतरी यशस्वी ठरेल, एवढंच बोलतो आणि मी इकडे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.